मंडळी, एकीकडं महाराष्ट्रात उरणमधील यशश्री शिंदेच्या हत्याकांडानंतर वातावरण तापलेलं असताना तिकडं युपीच्या अयोध्येमध्येही डोक्याला मुंग्या आणणारं प्रकरण समोर आलंय. एका बारा वर्षाच्या मुलीच्या गरिबीचा फायदा घेऊन तिच्यावर दोन महिने सातत्यानं अत्याचार केला आणि जेव्हा ती संबंधित मुलगी गर्भवती राहिली तेव्हा सगळं प्रकरण समोर आलं. नेमकं काय घडलंय तिच्यासोबत आणि Yogi Adityanath यांनी आरोपींना धडा शिकवण्यासाठी नेमकी काय कारवाई केली आहे, त्यांचा बुलडोझर पॅटर्न का पुन्हा एकदा चर्चेत आलाय, सगळं सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सुरुवातीला प्रकरण नेमकं काय ते थोडक्यात जाणून घेऊ. तर सामूहिक अत्याचाराची ही घटना अयोध्येतील कलंदर पोलीस स्टेशन परिसरात घडली आहे, जिथं एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्यानंतर आरोपींनी तिचा अश्लील व्हिडिओ बनवला आणि नंतर तिला बराच काळ ब्लॅकमेल करून तिच्यावर एकामागून एक अत्याचार केले. पीडित मुलगी दोन महिन्यांची गर्भवती झाल्यावर हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. ती संबंधित पीडित मुलगी केवळ बारा वर्षांची आहे आणि महत्त्वाचं म्हणजे ती मुलगी चार बहिणींमध्ये सर्वात लहान असून त्यांचे वडील दोन वर्षांपूर्वीच वारलेत. दरम्यान त्यामुळं आई आणि बहिणींनी कष्ट करून कमावलेल्या पैशावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरू होता. ती संबंधित पीडित मुलगी मोईद खान या माणसाच्या बेकरीत काम करत होती. तो मोईद खान अखिलेश यादव यांच्या समाजवादी पार्टीचा शहराध्यक्ष आहे. तसंच सपा खासदार अवधेश प्रसाद यांच्याही तो जवळचा आहे. त्याचसोबत मोईन खानच्या भदरसामध्ये बेकरीसोबत इतरही अनेक मालमत्ता आहेत. मुख्य रस्त्यावर प्रॉपर्टीज असल्यामुळं बँक ऑफिसेस किंवा इतरही दुकानांसाठी अनेक गाळे भाड्याने दिलेले आहेत. त्याच्यासोबत राजू खान नावाचा आणखी एक माणूस बेकरीत काम करत होता. दरम्यान हिंदी भाषिक माध्यमांतून मिळालेल्या माहितीनुसार ती बारा वर्षीय पीडित मुलगी त्या दिवशी बेकरीतलं तिचं काम करून परतत होती. मग वाटेत तिला राजू नावाचा एक व्यक्ती भेटला, ज्यानं तिला सांगितलं बेकरीचा मालक म्हणजेच मोईद खान तुला बोलावतोय. दरम्यान वाईट प्रवृत्तीच्या मोईदनं तिच्यावर अत्याचार केला आणि राजूनं त्या प्रसंगाचा व्हिडिओ बनवला असा आरोप आहे. तर पुढं राजूनही त्या मुलीवर अत्याचार केला आणि मोईदनं त्याचा व्हिडिओ शूट केला. दरम्यान तो व्हिडिओ दाखवून ते दोघं मागच्या अनेक दिवसांपासून त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्यासोबत ते घाणेरडं कृत्य करत होते. आणि जेव्हा ती मुलगी दोन महिन्यांची गरोदर राहिली तेव्हा कुठं त्यांचं ते काळं कांड बाहेर पडलं. जेव्हा या प्रकरणी पीडितेच्या नातेवाईकांनी उत्तर प्रदेशचे सी एम Yogi Adityanath यांच्याकडे न्यायाची मागणी केली तेव्हा Yogi Adityanath यांनी तातडीनं दोषींवर कारवाईचा बडगा उभारला.
तेव्हा सुद्धा आरोपीच्या घरच्यांनी जाऊन त्या पीडित मुलीच्या कुटुंबाला धमकावलं की या प्रकरणी पोलिसांना काही खबर दिली तर तुमचं काय खरं नाही. पण आरोपीच्या घरच्यांची ती अरेरावी सुद्धा मुख्यमंत्री Yogi Adityanath यांच्या कानावर पडली आणि मग त्यांनी त्यांचं खास ब्रह्मास्त्र म्हणजेच बुलडोझर बाहेर काढलं. सर्वात पहिल्यांदा त्यांनी पीडितेच्या आईची जाऊन भेट घेतली आणि आरोपीच्या संपूर्ण मालमत्तेची सखोल चौकशी करून जे काही बेकायदेशीर आहे त्यावर बुलडोझर चालवण्याची ऑर्डर दिली. दरम्यान मोईद खानच्या बेकरीसह अनेक प्रॉपर्टीजवर Yogi Adityanath यांनी बुलडोझर चालवलाय. शुक्रवारपासून ही कारवाई सुरू झाली आहे. दरम्यान मोईद खानवर संबंधित भागातील तलाव, स्मशानभूमी किंवा अन्य इतर सरकारी जमिनीवरील अवैधरित्या कब्जा करून ठेवल्याचा सुद्धा आरोप आहे. आता नुकतंच मोईद खानची बेकरी सील करून त्याच्या बेकरीचं लायसन्स रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं कळत आहे. सहाय्यक खाद्य आयुक्त माणिकचंद सिंग यांनी त्या प्रकरणी माहिती दिली आहे. दरम्यान एका बाजूला Yogi Adityanath यांनी मुळावर घाव घालून आरोपीला कमजोर केलेलं असलं तरी दुसऱ्या बाजूला समाजवादी पक्षाचे काही नेते पीडित मुलीच्या घरी जाऊन त्यांना केस मागे घ्या असं सांगतायत. त्यात समाजवादी पार्टीचे नेते आणि नगरपंचायत चेअरमन मोहम्मद राशीद, समाजवादी पार्टीचे नेते जयसिंग राणा आणि एकावर धमकावल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पिपरी भरतकुंडचे रहिवाशी रामसेवक दास यांनी तो गुन्हा नोंदवला आहे. सध्या ती पीडित मुलगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेते आहे. मंडळी, पीडित मुलीच्या घरच्यांनी सांगितल्यानुसार सुरुवातीला या प्रकरणी पोलिसांनी ॲक्शन घेण्यात हलगर्जीपणा केला आहे. पीडित मुलीच्या आईने तेव्हा असा आरोप केला की आम्ही जेव्हा तक्रार घेऊन पोलीस स्टेशनात आलो तेव्हा तिथल्या पोलिसांनी सांगितलं की राजूचं नाव राहू द्या, पण एफ आय आरमधून दुसरं म्हणजेच मोहितचं नाव मागे घ्या. पण तरीही आम्ही त्याविषयी तक्रार दिली आणि आता त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. जेव्हा एस पींनी दखल दिली तेव्हा कुठं तक्रार दाखल करून घेतली. तसंच पुढं जेव्हा हिंदू संघटनांनी त्यासंबंधी आवाज उठवला तेव्हा मात्र पोलिसांच्या कारवाईला वेग आला. भदरसा नगर अध्यक्ष असलेल्या आरोपी मोईद खानच्या बेकरीवर काम करणाऱ्या राजूलाही अटक करण्यात आली आहे. तर मंत्री डॉक्टर संजय निषाद यांनी सपा अध्यक्ष अखिलेश यादव यांच्यावर निशाणा साधत जोपर्यंत या प्रकरणी आरोपींना फाशी होत नाही तोवर शांत बसणार नाही अशी शपथ घेतली. दरम्यान अयोध्या सामूहिक अत्याचार प्रकरणातील आरोपींची डी एन ए चाचणी करावी अशी मागणी आता समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांनी केली आहे. त्यांनी ट्विट केलंय की केवळ आरोप करून या प्रकरणात राजकारण करू नये. जो कोणी दोषी असेल त्याला कायद्यानुसार पूर्ण शिक्षा झाली पाहिजे, पण डी एन ए चाचणीनंतर आरोप खोटे ठरले तर संबंधित सरकारी अधिकाऱ्यांनाही सोडता कामा नये, ही न्यायाची मागणी आहे. तसंच समाजवादी पक्षानं पीडितेला वीस लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर केली आहे. पीडितेला मदत करण्याऐवजी सरकार सपाची प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न करत असल्याचं पक्षाच्या वतीने सांगण्यात आलं आहे. तर त्यांच्या या ट्विटर पोस्टवरून मायावती यांनी त्यांच्यावर काउंटर केला आहे. त्यांनी ट्विट करून म्हटलंय की त्यांच्या सरकारच्या काळात अशा आरोपींच्या किती डी एन ए टेस्ट झाल्या हे त्यांनी सांगावं.
त्याचसोबत त्यांनी युपी सरकारलाही सल्ला दिला आहे. त्यांनी पुढं असं लिहिलंय की युपीमधील गुन्हेगारी नियंत्रण आणि कायदा आणि सुव्यवस्था, विशेषतः महिलांची सुरक्षा आणि छेडछाड याविषयीच्या वाढत्या चिंतेमध्ये अयोध्या आणि लखनौच्या घटना अतिशय दुःखद आहेत. सरकारनं जात, समुदाय आणि राजकारणाच्या वरती उठून त्यांना सामोरे जाण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत. दरम्यान मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आता संबंधित आरोपीच्या मुसक्या कशा आवळणार आणि महाराष्ट्रातही सरकारनं यशस्वीच्या आरोपीला धडा शिकवण्यासाठी तशीच भूमिका घेतली पाहिजे का, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhari YouTube चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.